पैसे त्या जम्पर संग देईन मी, माझ्याकडे आता पैसेच नाही. ह्याचं किती झालं दोन्हीचं?
कोणता जम्पर?
आता दुसरा शिवाय टाकायचा ना मला. तुमच्याकडे गर्दी जास्त आहे म्हणून मी आणला नाही ते, म्हणलं विचारावं म्हणून पैठणीवरचा आहे का?
मी म्हणलं कोणता माझ्याजवळ आहे.
हा?
म्हणलं कोणता आहे अजून माझ्याकडे?
नाही, इथं नाही, घरी आहे. काल जायचं दीदीला, पाहुणे यायचे ते उद्याच्याला, झालं राहीत माझं काय सांगायचं.
झालं.
म्हणलं जाऊ दे.
मुंग्या कसं काय तरी?
गोचटाने.
मला वाटलं पप्पा आले की बाहेर, म्हटलं दाजीचे बाई मी. आईचं डोकं खायला. आईला बोलायला काय? काय काय
अरे welcome.
नाही नाही.
नाही.
माझं नाही.
काय काय
असं रडायचं.
रडत होते.
हाय पल्लवी. काजू बोला पल्लवी, स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? जेवण झालं का पल्लवी? काय करता घेता हो? काम चालू आहे. तुमचं काय चालू आहे? कमेंटरिंग कॉमेंट्री बोला. नाही तुझं माझं झालं पल्लवी जेवण. का नाही केलंय? किती उशीर झाला? ये कोणचं काय कोणसी भाजी काय भाजी है? आवाज आवाज नाही समजलं. त्याला बघायला दिसना.
माझ्यावरच काम झालं. मला ते व्हायला लागले आता दिसतच.
बोला, कमेंट करा, लाईक करा. मोबाईलकडे बघितलं नाही जमत. पल्लवी म्हणते हो, कोणता आवाज आहे असं? कोणता आवाज आहे? यो यो हाय काय? काय यो यो हे काय? मराठीतून करा कमेंट. अरे काजू, काय झालं? काय कळा ना, इंग्लिश कमेंट येते. इंग्लिश कमेंट काय कळा ना मला. इंग्लिश कमेंट कळा ना मला त्याचे. काय म्हणते कळा ना. येऊ येऊ. ते हिंदी बोलत आहे. हो का? अच्छा, हिंदी बोलत आहे होय. गेलं वाटतं.
जेवायचं.
मनीषा आजी नाही येत का? येते येते, येईल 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 येईल, लाईव्हला येईल, येते येते. आहे दुसऱ्या लाईव्हला आहे, विजयदादाच्या लाईव्हला आहे. आत्ताच मी तिथून आले ना, विजयदादाच्या लाईव्हला आहे मनीषा ताई. येतील येतील, येते येते, दुसऱ्या लाईव्हला आहे ते आता सध्या. येतील तिकडचं झाल्यावर.
काय करत आहे मी? ते ब्लाऊजला हुक लावित आहे. हुक बसविते हुक. झालं बसून. आज सुट्टी काय? आज सुट्टी आहे? दुपार शनिवार सुट्टी का?
सगळं.
बोला, कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गाडी आली.
बोला, कमेंट करा, लाईक करा. कुठून आहात बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. रेंज नाही. बोला, कमेंट करा, लाईक करा.
तू हे टाईमला खूप दिवसांनी आली म्हणून कोणी आलं नाही. हा, नव्हते ना, दीपावलीमुळे मी 8 दिवस, 10-15 दिवस नव्हते लाईव्हला. लाईव्हला बंद होता ना लाईव्ह माझा ह्या टायमाचा, बरोबर, त्यामुळं <laughs> कोणी नाही आलं. सुमित बोला. हाय सुमित, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात? आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहात? कुठून आहात तुम्ही सुमित? हो ना, खूप दिवसातून आले ना मी, 15 दिवस गॅप दिला लाईव्हला. कुठून आहात सुमित? बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. परत चालू करून बंद करते मी. बंद करून चालू करते. पल्लवी, बंद करून चालू करते. बंद करून चालू करते पल्लवी, बंद करून. हो कर, बंद करते आणि चालू करते परत.